मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. 8 TMC पाणी कम करणाऱ्या शासनाचा, 8 TMC पाणी कम करणाऱ्या शासनाचा, 8 TMC पाणी कम करणाऱ्या शासनाचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? मराठवाड्याचं 8 TMC पाणी कम करणाऱ्या शासनाचा, मराठवाड्याचं 8 TMC पाणी कम करणाऱ्या शासनाचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा.
मराठवाडा बहुजन विकास आघाडीचा, मराठवाडा.
अरे, पाणी आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. रमेश दादा, तुम आगे बढ़ो. रमेश दादा, तुम आगे बढ़ो. मराठवाडा बहुजन विकास आघाडीचा. अरे, पाणी आमच्या हक्काचं. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मराठवाडा बहुजन विकास आघाडीचा.
करा, रद्द करा. अभ्यास समिती रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
अभ्यास समिती रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अभ्यास समिती रद्द करा.
मराठवाड्याचा 8 TMC पाणी पळवणाऱ्या शासनाचा, मराठवाड्याचा 8 TMC पाणी पळवणाऱ्या शासनाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
धिक्कार असो. धिक्कार असो.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
करायचं का सुरू?
दादा, दादा, एक मिनिट, एक मिनिट.
भाऊ, तुम आगे बढ़ो.
गोदावरी खोऱ्यामध्ये, मध्य गोदावरी खोऱ्यामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये आमचं जे 2005ला जे पाणी कमी झालं होतं, त्यामध्ये जवळपास 50 TMC पाणी आमचं नगर आणि नाशिकच्या लोकांनी पळवलं आणि त्यावर नवीन धरणं बांधली होती. त्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालय तसेच आमच्या मेंढेगिरी समितीचा जो अहवाल आहे, त्या अहवालानुसार समन्यायी पाणी वाटपाचा कायदा अस्तित्वात आला. त्यामध्ये 65% धरणं जोपर्यंत मराठवाड्याची भरणार नाही तोपर्यंत वरची धरणं भरू नये अशा पद्धतीचा कायदा असताना या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचे निकाल आमच्या बाजूने, उच्च न्यायालयाचे निकाल आमच्या बाजूने आहे. सर्व निकाल मराठवाड्याच्या बाजूने असताना सुद्धा राज्य सरकारने एक अभ्यास गट नेमला आणि त्या अभ्यास गटामध्ये मराठवाड्याचं 8 TMC पाणी, 8% पाणी कमी करण्याची शिफारस त्या अभ्यास गटाने केलेली आहे. आणि ते पाणी कमी करण्याचा घाट आताचे जे जलसंपदा मंत्री आहेत विखे पाटील, जे नगरचे आहेत, त्यांना मुद्दाम देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणचं गोदावरी खोरे हे त्यांना मंत्रिमंडळात त्यांच्याकडं कार्यभार दिलेला आहे. एका प्रकारे सांगायचं की मी मराठवाड्याच्या बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला मराठवाडा विरोधी लोकांना मंत्रिपद द्यायची आणि म्हणून आमचं 8% पाणी कमी होणार आहे, म्हणून तो जो अहवाल आहे तो अहवाल त्वरित रद्द करावा या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी निदर्शनं केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्यात गोदावरी परिक्रमा सुरू करण्यात येईल आणि गोदावरी परिक्रमेच्या नंतर मराठवाड्यातल्या 1 लाख शेतकऱ्यांना घेऊन आम्ही मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानाला घेराव घालणार आहोत.
आपलं नाव दादा?
रमेश गायकवाड, जिल्हा परिषद सदस्य, औरंगाबाद.